वगैरे जाण्याचं योग्य झाला ना रस्ता, तर आपण पुन्हा स्टाफ आपला मशिनरी वगैरे इथंच लावणार आहे. कारण आता जर केला आपण तर आपला ना डंपर जाऊ शकत, ना रोलर जाऊ शकत तिथं आणि ना क्वालिटीचं काम होऊ शकत.
ऊसरमार्गे रोहा असा जो रस्ता हवा आहे, गेले अनेक वर्ष यासाठी आपण सगळे प्रकाश उचारे आणि त्यांचे मित्रमंडळी, सगळे त्यांच्याबरोबर असलेले आंदोलक, सगळे ग्रामस्थ या ठिकाणी प्रयत्न करतायत आणि त्या प्रयत्नाला यश होण्याकरता आपण सातत्याने पाठपुरावा करतोय. आज आपल्याला PWD ऑफिसकडे, पोलीस निरीक्षकाकडे, वनक्षेत्राकडे आपण सातत्याने सगळ्या कार्यालयांकडे आपण आपली धाव असते.
हलगर्जीपणामुळे सरकार बदनाम करतात तुम्ही. सरकारने पैसे दिलेले आहेत.
उद्या त्या कॉन्ट्रॅक्टर उद्रेक झाला जनतेचा, याला जबाबदार काय PWD घेणार आहे काय? आम्ही बोललो चल हे बाहेर आहे जनता, मग आम्ही त्याला बली बनणार, आम्ही फटके खाणार काय शासनाचे?
म्हणजे सरकार पैसे एक्झिक्यूट करत नाही, बरोबर?
झालेल्या या मुद्द्यावरून डिसेंबर अखेरपर्यंत 2025 पर्यंत करण्याचे नियोजन आम्ही आखलेले आहे.
नाही झालं तर?
नाही झालं, आम्ही पूर्ण करण्याचे आश्वासन देतो.
एक मिनिट सर, जर झालाच नाही आश्वासन म्हणजे कसे आलं, तुम्ही लोकांना
तुमचं काय म्हणणं आहे?
मंत्र्यासारखं झालं, मंत्र्यासारखं झालं.
दिशा भूल करताय. मग ऐकून घ्या सर, मी काय बोलतोय, आश्वासन म्हणजे पूर्ण करतो ना. आता काय म्हणतात तुम्ही की डिसेंबर मध्ये
आणि त्यामध्ये पावसाळा सोडून आम्ही करण्याचे नियोजन केलेले आहे. पावसाळा समजा अवकाळी पाऊस पडतो, त्यामुळे अडचणी येतात, फॉरेस्टच्या पण काही अडचणी असतात, पण आम्ही ते लवकरात लवकर अपडेट घेऊन आणि लवकरात लवकर पूर्ण करण्याचे आमचे नियोजन आहे.
सरांकडून आम्हाला तारीख पाहिजे पूर्ण होण्याची.
तारीख म्हणजे कसं, समजा जर पाऊस पाऊस पाऊस
फॉरेस्ट
चर्चा आपली सकारात्मक झालेली आहे आणि चर्चेअंती साधारणतः त्यांनी असं सांगितलेलं आहे की 31 डिसेंबर 2025 पर्यंत रस्ता मोटरेबल म्हणजे वाहतुकीस योग्य करून देऊ, बरोबर? त्यांनी ते आश्वासन दिलेलं आहे आणि असं पत्र ते सोमवारी त्यांच्या ऑफिसमधून आम्हाला द्यायला बांधील आहेत, बरोबर?
रस्ता हा आणि हा रस्ता होणारच असं मला वाटतं. मी पुन्हा एकदा सगळ्यांचे मनापासून आभार मानतो आणि नक्की खात्री बाळगतो की हा रस्ता 31
होणारच होणारच.
साहेब धन्यवाद तुमचे सहकार्य केल्याबद्दल.
सगळ्यांनी एकत्र या.
स्वागत आहे शुद्ध शाकाहारी आणि स्वादिष्ट व्यंजनांच्या जगात. Sai Durga pure veg family restaurant, Cadbury signal जवळ, खोपट, ठाणे. विविध प्रकारच्या शुद्ध शाकाहारी, स्वादिष्ट आणि लोकप्रिय पदार्थांसाठी फक्त Sai Durga pure veg family restaurant. Sai Durga family restaurant मध्ये आहे स्वच्छ, प्रशस्त आणि प्रसन्न असे वातावरण आणि आपुलकीचा दरवळ. इथल्या किचनमध्ये कुशल आणि अनुभवी हातांमधून उतरते स्वादाची जादू. येथे मिळतात महाराष्ट्रीयन थाळी, South Indian dishes, Punjabi dishes, special थाळी, चायनीज, पावभाजी, तंदुरी, तसेच पिझ्झा, बर्गर आणि सँडविच, मिल्कशेक, आईस्क्रीम, फालुदा, सोबतच शुद्ध आणि सात्विक जैन फूड. आपले कुटुंब असो की मित्र परिवार, ठाण्यातील प्रत्येकाच्या पसंतीचे Sai Durga pure veg family restaurant. एक वेळ अवश्य भेट द्या. Sai Durga pure veg family restaurant, Cadbury signal जवळ, खोपट, ठाणे. येथे सर्व प्रकारच्या पार्टी ऑर्डर्स घेतल्या जातात, तसेच होम डिलिव्हरी देखील उपलब्ध आहे. Sai Durga pure veg family restaurant, Cadbury signal जवळ, खोपट, ठाणे. संपर्कासाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करा.